Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मिथुन राशि 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. या सप्ताहात नोकरी निमित्त अथवा व्यवसायानिमित्त सतत आपल्याला प्रवास करावे लागू शकतात. प्रवासातून नक्की आपल्याला लाभ होईल, त्यात काही टेन्शन नाही, कारण तो प्रवास आपण काय मुद्दाम फिरण्यासाठी करत नाही आहात, व्यवसाय वृद्धीसाठीच करत आहात किंवा नोकरीच्या निमित्तानेच करत आहात. पण तो प्रवास आपल्याला लाभणार आहे. त्याच्यातून काही नवीन ओळखी होतील, नवीन काही प्रश्न सुटतील, नवीन काही गोष्टी कळतील आणि तो आपल्याला लाभकारी होईल असं सांगायचा तात्पर्य आहे. नवीन काही शिकता सुद्धा येईल. परंतु या सप्ताहामध्ये झटपट पैसे मिळणे, सट्टा, लॉटरी अशामध्ये आपण दुप्पट पैसे मिळणारे आमिषाने कुठेही सध्या पैसे गुंतवायला जाऊ नका. अशी गुंतवणूक करून कदाचित मोठे नुकसान सुद्धा या सप्ताहामध्ये आपल्याला होऊ शकते. तर कोणी मित्र सांगतोय, मैत्रीण सांगतोय किंवा इतर काही गोष्टीतून लोकांना होत आहे फायदा म्हणून आपणही ते करायला जर जाल तर कदाचित आपण फसू शकता. तर या ठिकाणी लक्षात आहे की या सप्ताहात, निदान या सप्ताहात तरी मोठी गुंतवणूक किंवा झटपट पैसे मिळणार आहे अशा गोष्टींमध्ये पैसे गुंतवायला जाऊ नका. मोठी फसवणूक होण्याची शक्यता आहे. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कोणी आपल्याला सांगतील नाही असंच आहे, तसंच आहे, असं होत आहे, तसं होत आहे, बा तुलाही होईल त्याचा फायदा, असे काहीतरी अफवा आमिष असतील, याला सुद्धा बळी पडू नका. आणि काय होणार आहे की अशाच गोष्टीत म्हणजे कसं तुमच्या मनात नसताना कोणतरी सांगतोय, जिवलग मित्र आहे, त्याला फायदा झालाय, डोळ्याने पाहताय त्याला खरंच फायदा झाला असेल, पण तुम्हालाही तो होईल हे काही मात्र सांगता येत नाही. त्यामुळे त्याला होत आहे म्हणून तुम्ही करायला जाल तर तुम्हाला तो त्रास होणार आहे. परंतु जर आपण मेहनत करून एखाद्याकडे पैसे दुप्पट होणार आहे, बाबा आज आपल्याला पार्ट टाइम जॉब केल्यामुळे जर दुप्पट पैसे मिळणार आहे असं काही आहे, बाबा जास्तीचं ओव्हर टाइम केल्याने पैसे मिळणार आहे असं काही, याच्यात मात्र आपण करा, याच्यात नक्की आपल्याला पैसे मिळतील आणि ते पैसे कुठेही जाणार नाही, बुडणार नाही, दुपटीने मिळतील. तुमच्या कामाला पाहून भुलून कदाचित आपले वरिष्ठ दुप्पट पैसे देतील किंवा आपल्याला एखाद्याकडे बक्षीस डबल मिळेल, त्या कामाचं बोनस मिळेल. परंतु दुप्पट पैसे मिळावे ह्यासाठी जर आपण काही गुंतवणूक कराल, सट्टा लॉटरी वगैरे, तर त्याच्यात मात्र ते होणार नाहीये. तर आपली मेहनत वाढवा, मेहनतीला आपल्या चांगला वाव मिळणार आणि त्यानुसार आपल्या मेहनतीप्रमाणे आपल्याला ते पैसे मिळतील, यात काही शंका नाही. याच्यातूनच पैसे कसे कमवता येईल याकडे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. अन्यथा अशाच काही गोष्टीतून आपल्याला त्रास होईल, आर्थिक नुकसान तर होईलच होईल, त्याबद्दल काही प्रश्नच नाही, असं काहीतरी करून, परंतु मानसिक त्रास आणि बदनामी होईल ते निराळ. तर हे सगळं झेलण्याचं, सहन करण्याची ताकद काय आपल्याकडे तेव्हा राहणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सावधपणे जर केल्या मेहनतीच्या, तर नक्की आपल्याला या सप्ताहात लाभ होईल, काही शंका नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 31 जुलै आणि 3 ऑगस्ट, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर, याचा आपण लाभ करून घ्या, नक्कीच आपल्याला लाभ होईल. त्याचप्रमाणे या सप्ताहात जर जमत असेल तर अमावास्याच्या दिवशी विष्णूची उपासना करा, होईल तितका नमो भगवते वासुदेवाय किंवा व्यंकटेश स्तोत्र वगैरे जर आपल्याला येत असेल तर करा, दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा करा. ह्या काही गोष्टी केल्याने, धार्मिक काही गोष्टी केल्याने त्याचा आपल्याला आत्मिक समाधान नक्की लाभेल. आणि विष्णू सहस्रनामामुळे जे काही पैसे बुडणार आहेत किंवा बुडतील किंवा एखादी फसवणूक किंवा एखादा आमिष याला आपण बळी पडणार नाही. विष्णूची, महाविष्णूंची आपल्यावरती कृपादृष्टी राहील. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.